तर आता पावसान ना मस्त गेलं ना, वाखळलं ना, ऊन पण भारी पडला आणि पाऊस येऊन जाऊन असल्यामुळे ना आता सगळी शेतीची कामं चालू आली आहेत गावाकडे कोकणात. आणि बघा या साईडीक ना तुमचाच ना रे या उकळणी करून ठेवले ना मयुरान. ही ना कशासाठी करतात, कारण जेव्हा लावणी असताना तेव्हा पटापट चिखल होता उकळणी करून ठेवल्यास तर, त्याच्यामुळे आधी उकळणी अशी करून ठेवतो ती बघा त्यासाठी सगळ्याकडे उकळणी करून ठेवले ना. आणि तकडे काहीतरी पेरतलो बोललो हा मयूर. तर ती बघा त्याची आई काकी आणि बघा हे मयूर असा आणि भाऊ पाटणा येतलो बोललो. तर आता आम्ही जात असो पुढे आणि टिलर नेले ना पुढे, दाखवते पुढे गेल्यावर तुमका. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी ना आता पावसाचा सीझन चालू आलो आणि पावसाचा सीझन चालू आलो ना काय कोकणात सगळी भात शेतीची कामं चालू होतात. पावसान पण मस्त केलं ना, आता चार पाच दिवस ना मस्त ऊन सोडले ना, त्याच्यामुळे आता सगळे लोक पेरून घेतात असंच पटापट, कारण जर एकदा पाऊस परत चालू आलो ना की थांबायचो नाही. तर आता मी इला असे पेरूकच मयूरचा पेरतलो असं बघा मयूर असा आणि बाजूक त्याचा कोण रे म्हसा म्हसा ती बघा नाव काय याचं रे, नाव नाही ठेव बारसं नाही करू का त्याचो. तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल ना तर पटापट सबस्क्राईब करा, कारण असेच आता नवनवीन व्हिडिओ तुमका कोकणातले बघू भेटले.
पुढे
तर चला पटापट जाऊया. आणि ही जरा सक्रिय झाली आहे माका बघून <laughs> म्हस पाठवून धावा पण शकता ती बघा, ही बघा योग लागली बाय होय होय नको. तर ती बघा त्या साईडीक मयूरची आई ना आधी पेरून घेता मग नांगरतले असत ते, कारण कशाक माहिता ते ह्या जे दाणे असतात ना भाताचे ते जर वर लावले काय पक्षी आणि खातात. आणि या साईडीक ही बघा I I I I पेरता हा इले. आणि हे बघा गोलू मोलू गोलू मोलू बघा गोलू मोलू कसला अरे हा भात कोमल, एक मिनिट कोमल दाखवते तुमका. हा बघा कोमल भात, दोन टब असत पेरूचे, यो एक आणि यो एक. तर मयूरची आई त्या हायटीन पेरीत येता आणि नंतर नांगरतले असत, कारण जे ह्या असतात ना काय का भात चिमणी आणि खाता नाही म्हणून आधी पेरून घेतात, नंतर मग नांगरतात, म्हणजे त्या व्यवस्थित खाली बसता मग बरं येतं. आणि यासाठी घ्या बघा टिलर हा जो ह्यो आता लावचो हा टिलर. किती आहे कॅपॅसिटीची?
का पाच लिटर.
पाच लिटर. किती चालतं पाच लिटरात?
हो, पाच लिटर किती नाही म्हटलं तरी स एक तास चालतं.
म्हणजे दिवस जाता.
हम्म.
आणि या बघा यासाठी काकीन जोर केला ना पेरूक. हा बघा बारके बारके दिसता.
पेरून दे पेरून दे. आणि आम्ही ना त्या दिवशी खडे द्यायला गेलेलो होते त्या साईडीक ना कुर्ल्यांका, तकडे तकडे गेलेलो कुर्ल्यांका आम्ही त्या दिवशी. जे मागचो ब्लॉग बघितलास ना कुर्ल्यांचो, तो तडे गेलो आणि त्याच्यानंतर तडे तर या साईडीन चालू गेलेलो आणि तकडे गेलेलो फिरत फिरत, तकड ना गेलो हा, तर त्या साईडीन चालू गेलो आणि हडे इलो आणि त्याच्यानंतर तकडे गेलो. कारण काळोख होतो म्हणून माका काय कळत ना, मयूर मयूराक माहीत हा हडीची जागा, त्याच्यामुळे तो फिरत होतो. हडे ना असे चालू गेलो, हडे गेलो आणि मग तडे गेलो. आणि आता माझा आवाज येतो ना, कारण ह्याचो आवाज जास्त येतो लो टिलरचो. छोटा टिलर आहे, छोटा टिलर. टिलर चालवणं काय सोप्या काम नाही हा. टिलरला जरा मेहनत खूप हा, म्हणजे ताकद खूप लागता. म्हणजे अशी कोपऱ्यात चालवताना काय नाही, पण जेव्हा वर खाली आता असं बघितलं, असं मेरेवरनं वर चढवचं असतं ना, खाली उतरवचं असतात मेरेवरनं, तर जरा खूप ताकद लागता. तर हे बघा, ह्यो जो गुटो आहे ना, ह्यो गुटो नांगरून झाल्यावर मारूचो असता, फिरवचो असता. आणि ह्या असा आहे चिमणा. नाव काय सांग तुझं पटकन. हा अरुटी, अरुटी काय टा काहीतरी नाव बोलला, पण गेला धावता बघा तकडे. हे बघा, एका ह्याच्यात ना चार फुटाचो घेरो तरी मावता. तरी ह्या याचो ना आवाज तरी कमी हा, नाही तर बऱ्याच यांचो ना खूप आवाज येता, बाजूक रावाची हिंमत होत नाही एवढा आवाज असता. आणि ह्यो गुटो फिरवताना मजा येता लय, तो पण मी मग दाखवते तुमका. हे बघा झालो हा बऱ्यापैकी कोपरो नांगरून, आणि ही एवढीच जागा रवली आहे नांगरूची, आणि थंय हवायची साईडला एवढाच रवला. मग या कोपऱ्यात नांगरतलो. तर या कोपऱ्यात काकी ह्या करता पेरता असा. ह्या कसला भात आता विचारते थांबा. ह्या कसला हा भात? रत्ना. ह्या रत्नेचा असा रत्ना भात, रत्ना. दुसऱ्या कोपऱ्यात नेता, आणि दुसऱ्या कोपऱ्यात नेतानाच जरा ताकद खूप लागता त्याका, कारण ढकलूचो लागता आणि दाबून धरूचो लागता. आणि उकलतलो रे काय जातं. ते बघा दुसऱ्या कोपऱ्यात नेताना ना खूप या लागता, कारण मेरी बीर थंयच रवलो ना ट्रॅक्टर तर मेरी बीर उडवून येतलो. काय नाव तुझं आता सांगलेलं? रोही, लुई, लुई नाव आहे त्याचा. ते बघा वर उकल.
फास्ट ने. हा बघा, ह्यात मोठा काम असता, एका मेरेतनं एका कोपऱ्यातनं दुसऱ्या कोपऱ्यात नेना, कारण पटकन जाणार नाही तो. चला, हा बघा, हा बघा, हा बघा, रुई रुई रुईत ना काय गो रुई पंचवीस टक्के. यासाठी वेगळा भात असा, यासाठी वेगळा भात असा, म्हणून अर्ध अर्ध नांगरता. आणि त्यासाठी तो बघा मयूर गुटू वडता असा. आणि रुईता बघा झोपला. हा बघा. तर आम्ही पण लहान होतो तेव्हा ना असे आम्ही बसायचो पाठी. आता कोण घेणच नाही बसाक पाठी गुट्यावर. गुटं मारूचो असलं ना का आम्ही असे धावायचे बसाक वरती, कारण मजा यायची असं रवा. आणि हा बघा आता रुई मजा येता. हा उशी अनुभव होतो एक. हे बघ गोलू मोलू बघ, गोलू आणि इकडे खरा मोलू. हो बघा, हे बघ आता येईल. हा पडला पडला पडला, घेतले घेतले घेतले. <laughs> तो इलो एक दांडू इलो त्याचो. तो बघा लागला गो, माती लागली, माती लागली म्हणता. तर मंडळी ना आता बघा मयूरचा भाव चालवता असं ना, तर तो आता दमलो हा टिलर चालवून. तर आता रायडर चेंज होतो हा टिलरचो, दाखवते कोण होता तो रायडर.
तर मंडळींनो ना लय बेकार लय बेकार धमाक झाला, कारण माका वाटलेला इझी असतला, पण ह्या लय ट्रॅक्टर चालवूक ना हार्ड येता, एकदम बेकार हार्ड येता. कारण ते क्लचवर ना वळवतं नाही, डायरेक्ट वळवतात. ताजा दुसरा असताना मोठा ट्रॅक्टर तर त्या क्लचवर हँडल करूचा असता, क्लचने क्लच दाबलो ना का डायरेक्ट फिरतात हा. पण ह्या तसा नाही हा, डायरेक्टच वळवता लागता, त्याच्यामुळे हाडं लय पेटतात. त्याच्यामुळे मी काय केलंय, मयुराक सांगले चालव बाबा, बेकार म्हणजे बेकार धमाक होता बेकार. तर आता मयूर ड्रायव्हर हा टिलरचो. हा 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 गेलो होते मी चालू, पण आवाक्याच्या बाहेरचा जाम धमाक होता. हे बघा या साईडीक ना गुटो फिरवून झालो हा. गुटो फिरवल्यावर ना मापात येतं सगळा, आणि जा ह्या दाणे असतात ना भाताचे तर ते पूर्णपणे लपवले जातात मातीत, आणि त्याच्यामुळे पक्षी आणि ना खावत नाही जास्त, त्याच्यामुळे गुटो फिरवचो लागता ह्यो असो. बघा या साईडीक गुटो फिरवून झालो हा. आणि आता या साईडीक फिरवतलो. माझे हात दुखाक लागले फिरवून फिरवून ता बाबो. त्याच्यापेक्षा आता दुसरा बरा आता क्लचवर हँडल करूचा, झपाझप हँडल होता, कारण त्याका जास्त ह्या नाही होत, फिरव कष्ट नाही लागत, सपाझप फिरता आता ह्याच्या तुलनेत तरी. हा म्हशीक बिया तू असा कसा
मग बियाचं. हम्म हाती धर हाती धर.
असा कसा तुमचीच ना ती म्हस
मला काय मला बिया जात एकदा धरल्यान, एक एकदा धरल्यान हो शिंग घातले नाही उडवून दिले थोडे झाले महिने.
बिया घेता? हा हा कधी महिने आले?
हम्म.
होय रे, उगा <laughs> उगाच सांगतो बघ.
नाही फटाका तर
होय रे, नाही ना.
नाही.
खरोखर इच्छा मम्मा वाटत
होय काय समोरच्या साईडीक ना म्हस आहे बघा, एका बियात आता. हा
मराठीमुळे अजून नाचा होतोय का?
काय नाचावतं
मराठीमुळे नाचा होतोय.
मराठीमुळे?
हम्म घराकडे नाचा होत होता.
कधी नाचावतं? आता नाच बघूया बघूया, आता दाखव तरी नाचा, सगळ्यांका दाख दिसतला.
आता नाही, आता नाही होत, आता नाही.
आता नको,
तुका ये बघूच आता घराकडेच.
घराकडे जाऊ का?
हम्म
चल आता मग आता मी इले घराकडे ना काय दाखवा माका.
कधी येतील आता?
आता झाला काय जाऊया घराकडे. चला आता जाऊ काय जायला. थंयचो झालो पेरून, ह्यो झालो पेरून, आता ह्यो शेवटचो रवलो पेरूचो हा, तो झालो की घराक जायचा.
अर्धा.
किती वाजले रे? सव्वा सहा आले, म्हणजे तासभर झालो आमका आता येऊन. होय दिला. आणि यासाठी आता मयूरचो काका गोटो फिरवता असं. तर फायनली हा बघा ह्या पण झाला असा नांगरून, तीन कोपरे ना पेरून पण झालेले आहेत. आणि आता टिलर ठेवणार आहे साफ करून. आवाज बघा कसलो येताना. हम्म?
चाका खंय लावतो तेका? चाका बाजूक लावतो. तर चिखल असताना ना एका चाका पण लावूक गावतात. आणि हे बघा असे मेरे बिरे असले ना काय दोन माणसं लागतात वडूक तेका, कारण येणार नाही सहसा तो वडान हयच फिरत रावतलो आणि मेर फोडून टाकतलो. तर आता हयच ठेवतले ते टिलर, कारण आता बऱ्याच जणांचे टिलर ना शेतातच दिसतले, त्यासाठी एकाचो काहीतरी आता बघितलेलं आहे मी टिलर होतो कोटा खाली आहे काहीतरी. तर हे बघा आता हय टिलर ठेवतलो आणि इथून आता घरी जायचं. तर मंडळींनो आता तर झाला असा पेरून, तर आता मी जात असे घराक. तर ह्यो व्हिडिओ आता मी हयच थांबवतोय. तुमका कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.